प्रथमतः सर्वांना माझा जय शिवराय. मी किरण भानुदास जुगदर, आवळाई. आज अ, आपल्या तालुक्यात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहेत. या संदर्भात मला एकच सांगायचं आहे सर्व मतदार बंधू आणि भगिनींना की जिल्हा स दिघंची जिल्हा परिषद गटातून अ, अध्यक्षांचे चिरंजीव माननीय श्री पृथ्वीराज भैया पाटील आणि विठलापूर गणातून दिलीपांना हेगडे हे दोन उमेदवार आहेत. तर अ, मला सांगायचं हेच आहे की आजपर्यंत अध्यक्षांनी केलेला विकास या जोरावर आम्ही प्रचार करतोय, मतं मागतोय. आमच्या समोरच्या विरोधकांना सांगण्यासाठी कामच नाही की आम्ही हे विकास केला, आम्ही तो विकास केला, आम्हाला मतदान द्या. विरोधकांच्या पायाखालील वाळू सरकलेली आहे, त्यामुळे तो कोणताही असा प्रकार गैर प्रकार करताय. अ, पृथ्वीराज भैया गेले दोन वर्ष आटपाडी तालुक्यात प्रत्येकाच्या अडअडचणीला, कामाला, मदतीला उभे राहतात. तर अ, मला एकच म्हणायचं आहे, मतदारांनी विचार करून एक नवीन चेहरा आपल्या तालुक्याला मिळत आहे, त्याला मतदान स्वरूपी आशीर्वाद देऊन अ, त्याला निवडून आणायचं आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायचं एवढंच की जिल्हा परिषद म्हणजे मिनी मंत्रालय आहे आणि जिल्हा परिषद सदस्य म्हणजे मिनी आमदार आहेत. तर अ, जिल्हा परिषदच्या माध्यमातून होणारी कामे, तुमचे शाळा असू द्या, रस्ते असू द्या, गटार असू द्या, पाणी असू द्या, आरोग्य असू द्या, स्वच्छता असू द्या, हे आहेत. तर आपला विकासाचा माणूस कोण आहे, कामाचा माणूस कोण आहे, तर अशा स्वरूपात माणसं लोकांनी मतदान करायचं आहे की मी ह्या पक्षाचा आहे, मी त्या पक्षाचा आहे, असा कोणताही न विचार करता विकास, विकास आणि विकास या मुद्द्याला धरून लोकांनी मतदान करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, आमच्या गावातील दिलीपांना हेगडे हे विठलापूर गणातून अ, पंचायत समिती सदस्यासाठी उभा आहेत. तर त्यांच्या माध्यमातून सुद्धा आमच्या गेले ते चार वर्ष पाच वर्ष झालं ज- ग्रामपंचायत सदस्य आहेत, आता सरपंच आहेत. त्यांच्या माध्यमातून आमच्या गावात भरपूर कामे झाले आहेत. पाणी असू द्या, रस्ते असू द्या, नेतृत्व अध्यक्षांचंच, अध्यक्षांच्या माध्यमातून, भैयांच्या माध्यमातून आणि दिलीपांना हेगडे यांच्या माध्यमातून कामं, विकास कामं भरपूर झालेत आहेत. शिक्षण असू द्या, आरोग्य असू द्या, असे बरेच काय, रस्ते असू द्या, लाईट असू द्या, हे सगळे विकास कामं झालेले आहेत. तरी जिल्हा परिषद अ, दिघंची गटातून पृथ्वीराज भैया उभे आहेत. शिवसेना हे त्यांचं चिन्ह, धनुष्यबाण हे त्यांचं चिन्ह आहे. तरी सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, मला तुम्हाला नम्रतेची आणि कळकळीची एक विनंती आहे की तुम्ही धनुष्यबाणासमोरील बटन दाबून पृथ्वीराज भैया पाटील व विठलापूर गणातून दिलीपांना हेगडे यांना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे. आज आपण या माणसांना जर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये जर नाही पाठवलं तर आपण दहा वर्ष मागे जाऊ, एवढं प्रत्येकाने लक्षात ठेवायचं आहे. जर आपला विकास पाहिजे असेल तर अध्यक्ष आणि अध्यक्षच करू शकतात, दुसरं कोणीही तालुक्याचा विकास करू शकत नाही. तालुक्याने गेले पंधरा वीस वर्ष, पंचवीस वर्ष, तीस वर्ष बघितलाय विकास. विकास म्हणजे काय, तर त्याचं दुसरं नाव तानाजीराव पाटील अध्यक्ष आहे.